या गुडदे काका नोकरीवर आहे वाटते, भाजीपाल्याचा धंदा, व्हेजिटेबल करून टाकलं सर्व, भाजीपाला विकणारा, पण किती जीवनसत्व आहे तरी आपल्या. एक त्या आजोबांना दे जा. धन्यवाद.
एक तुम्ही घ्या, त्या आजोबांना
अरे पाया नका लागू तुम्ही, महाराज लोकांच्या पाया नका लागू. महाराज लोक इतके बदमाश जगात कोणी प्राणी नाही. दिवसा अगरबत्ती, रात्री जबरदस्ती. सर्वे महाराज नाहीत बाबो. अच्युत बाबाचं जीवन सेवेत गेलं, ते त्याले नका देऊ, पुस्तक मागं द्या, ज्याची योजना त्यालेच द्या.
ते मांग आबाजी उभे राहिले ते माग. हा ते हा बस, इथं वाचू नका, ठेवून द्या.
आणि जे लोक म्हातारे कलाकार असतील, वृद्ध कलाकारांना 1500 रुपये महिना चालू होते, लक्षात घ्या. ज्याले पेटी Tabala मृदुंग वाजवता येत असन त्यांना अमरावतीले जिल्हा परिषद पंचायत समिती BDOले अर्ज द्या, कागदपत्र द्या.
काळ भजन
मी माझ्या जिल्ह्याचा प्रेसिडेंट आहो. आतापर्यंत 300-350 लोकांले पगार चालू झाला. नवरा मेला की बायकोले भेटते, म्हणजे तुम्ही गेले की तेही चॅनल चालू. पण वय 50च्या वर पाहिजे. काही कलाकार असला तेव्हा ये जा, नाही तर एक बाईनं मला फोन केला, महाराज म्हणे माझा नवरा मेला विधवा मी, मला नाव घ्या ना तुम्ही. म्हटलं असं कसं घेईन बाई, तुला काय म्हणताय? नाही ना, माझा नवरा लय चांगली वाजवत जाय. म्हटलं तुझा नवरा वाजवत जाय, पण तू वाजवत काय नाही म्हणे. मग तुला येते काय? काहीच नाही येत म्हणे. म्हटलं मी तुझं नाव कसं घेऊ? म्हटलं नको बापा, याच्या पुढे फोनही नको करू. कारण सर्वेपासून बाई अशी चीज आहे, no screen touch, body touch. एवढा मोठा महाराज अजूनही बाहेर नाही येऊन राहिला. लालून एवढा घोटाळा केला तर 3.5 वर्षाची सजा. आणि राम रहीमचा काही अंदाज आहे? या माय बहिणीच्या वाटी नका जाऊ. असं म्हणून पोराईले सांगतो बाबू, माझ्या गावातला मास्तर जेलमध्ये, त्या मास्तरनं त्या पाचवीतल्या पोरीशीच, पाचवीतली पोरगी तरी केवढी, त्याला आराम करायला गुरुजी असल्यावर शरम पाहिजे ना. पण ऑनलाईन झाला तिच्यावरच, आणि त्या लेकराले मालूम नाही गुरुदेव हमारा.
प्यारा भाई
धन्यवाद. तुम्ही आतापर्यंत तर आठवण करा जिजाबाईच्या बापाचं नाव
शाहू महाराज.
शाहू महाराज.
चांगला आहे, पुरा इतिहास बदलून टाकला बेट्या. बरं, ऐश्वर्याच्या नवऱ्याचं नाव?
हा.
अमिताभ बच्चन. अभिषेक बच्चन.
हा, कुत्रा व्हावायसा गुंडा, त्याच्या हातात सर्व कलरचा झेंडा.
हा, बोल.
एखाद्या मुलीनं सांगव बाई. हा राय उभी लखोजी जाधव, तू डबल नको बोलू. जे पोरगी एक वेळा बोलली तिने एकच वेळा बोला. डबल गव्हर्नमेंटची योजना तुमची राजकारणात चालतीये, पुरा देश खाता का वा? हा ये बेटा सांगा,
माहिती दे, माहिती आहे
लखुजी जाधव.
तुला इमानदारीने सांग, कोण सांगत,
तुला कोणा सांगितलं?
शपथ न सांग.
तुलाच माहित होता.
मग शिवाजी महाराजाच्या वडिलाचं नाव सांग.
बोल. थांब रे, थांब रे.
कॉपी करणारे लवकर पकडतो. थांब रे, भादरेपणा नको करू. पोरीच्या मधात बोलशील तर मार खाशील, जेलमध्ये जाशील. ते इथं उभी असताना तोंड नको मारू. बापासारखी आदत चांगली आहे का? तुझ्या बापाली येऊन जाऊन शेजारीच जाते तो बाबा. वहिनी भाऊ घरी आहेत काय? तुला मालूम आहे ना, वॉटर सप्लायवर आहे तिचा नवरा डॉक्टर. लय शहाणपणा करते. त्याच्या बाबाला खरंच आदत आहे, वहिनी भाऊ घरी आहेत का? तुला मालूम आहे इरविन मध्ये दही विकायला गेला तो, तो बापा दूध काढत बसते. धन्यवाद बाळा, नको सांगू. केवळ आत्महत्या. अरे किती वाईट परिस्थिती आहे बाळा. अहो ज्या शिवाजी महाराज होते म्हणून तुझ्या मायच्या कपाळाले कुंकू आहे. शिवाजी महाराज नसते सत्यानाश झाला असता माय भावजाईचा. बहुजन हृदय सम्राट महाराज होता. शिवाजी महाराजाले कधी म्हणायचं असलं की असं म्हणत जा, बहुजन प्रतिपालक.
प्रतिपालक.
अठरा पगड जातीचा राजा होता. तेली माळी कुणबी धनगर सर्वांचा राजा होता. कोणावर अन्याय नाही होऊ दिला त्यानं. कोण्या शेतकऱ्याच्या पानाले हात लावू नका म्हणे. त्याच्या बापाचं नाव मालूम नाही बाई, शिवरायाच्या वडिलाचं. राहू दे. कितवीला आहे तू?
हा.
सातवीत.
बरं, मुलींची पहिली शाळा कोण काय?
सावित्रीबाई फुले.
मग विद्येची देवता कोण?
बोल बोल.
विद्या कोण शिकवली?
हा,
सरस्वती माता.
विद्या कोण शिकवली?
सावित्री.
हा, बरोबर बोलली. ते विद्येची देवता सावित्रीबाई फुले आहे. ते आली नसती तर तुझी मम्मी शिकली
नसती
तू शिकली तुमच्या बायाचं जीवन कायच्यात गेलं असतं?
नसती.
2-3 लेकरं, समजा मुलगा नाही झाला तर 4-5 पोरी, आणि एखाद्या बाळणपणात मेली, त्या नवऱ्याले दुसरा चान्स द्याला. धन्यवाद बाळा.
बस बस.